तर विद्यार्थ्यांना स्पेशल आणि फ्रेश या सुपर क्लासमध्ये आपले सर्वांचेच मनापासून स्वागत आहे. सुपर क्लासमध्ये आज आपण अतिशय महत्त्वाचे असणारे जनरल नॉलेज कव्हर करणार आहोत, जे की आपल्याला महाराष्ट्रातील कोणतीही भरती असो अतिशय महत्त्वाचे असणारे कव्हर करणार आहोत. त्या कारणास्तव काय करायचं आहे, सर्वांनी या सुपर क्लासला सुरूपासून शेवटपर्यंत नक्कीच पाहायचं आहे. तसेच तुम्ही जर चॅनलवर नवीन आला असाल तर काय करायचं आहे, लगेचच्या लगेच विद्यार्थ्यांनो चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. सबस्क्राईब करणं एकदम फ्री असते. सबस्क्राईब केल्यानं काय होईल की आपल्या चॅनलवर अशाच प्रकारची पुढची सुपर क्लास जेव्हा कधी अपलोड होईल ना, त्याचे नोटिफिकेशन अपलोड करता तुमच्या स्मार्टफोनवर, मोबाईलवर प्राप्त होऊन जाईल, मिळून जाईल त्या कारणास्तव. आणि सुपर क्लासला एक लाईक केल्याशिवाय कुठेही नाही जायचं आहे. मग चला सुपर क्लासला सुरुवात करूया. सर्वात जो पहिला प्रश्न आहे तो कव्हर करूया. या ठिकाणी पहिला प्रश्न असा आहे की कोणता वायू हा वजनाने हवेपेक्षाही हलका असतो असं आपल्याला विचारलेलं आहे. हवेपेक्षाही हलका वायू वजनाने, ऑक्सिजन, हायड्रोजन, निऑन किंवा नायट्रोजन. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2, हायड्रोजन हा जो वायू असतो तो वजनाने हवेपेक्षाही हलका असलेला आपल्या सर्वांना दिसतो. प्रश्न दुसरा की भीषण सिंग बेदी खालीलपैकी कोणत्या खेळाशी संबंधित आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. व्यक्तीचं नाव लक्षात घ्या, भीषण सिंग बेदी यांनी हॉकी, क्रिकेट, फुटबॉल किंवा कबड्डी. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2, क्रिकेट खेळाशी संबंधित कोण आहे तर भीषण सिंग बेदी यांनी असलेले आपल्या सर्वांना दिसतात. प्रश्न तिसरा की भारतात सर्वात पहिली लोकसभा निवडणूक कोणत्या वर्षी घेण्यात आलेली आहे ते आपल्याला विचारलेलं आहे विद्यार्थ्यांनो. सर्वात पहिली तर या ठिकाणी 1955, 1951, 1950 किंवा 1953. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 1951 म्हणजेच ऑप्शन क्रमांक 2 या वर्षी सर्वात पहिली भारतामध्ये विद्यार्थ्यांनो लोकसभा निवडणूक झालेली दिसते. प्रश्न चौथा की महात्मा गांधी यांनी असहकार चळवळ मागे कधी घेतली, ते कोणते वर्ष होते ते आपल्याला सांगायचं आहे. मागे घेतलेले आपल्याला वर्ष विचारलेले आहे. तर ऑप्शनमध्ये आहे विद्यार्थ्यांनो 1920, 1922, 1900 या ठिकाणी 1919 किंवा 1923. तर ऑप्शन क्रमांक 2 1922 या वर्षी महात्मा गांधी यांनी असहकार चळवळ जी आहे ते मागे घेतलेली दिसते. प्रश्न पाचवा, मुंब्रा हे प्रसिद्ध बंदर खालीलपैकी कोणते बंदर म्हणून ओळखले जाते ते आपल्याला सांगायचं आहे. बंदराचं नाव लक्षात घ्यायचं आहे. मुंब्रा हे बंदर आहे. चुनखडी, रेती, खडक किंवा वरील सर्व. तर ऑप्शन क्रमांक 2 रेती बंदर म्हणून मुंब्रा बंदरास हे ओळखले जात असताना आपल्या सर्वांना दिसून येते.
प्रश्न 6व्या क्रमांकाचा, कवयित्री बहिणाबाई चौधरी विद्यापीठ हे खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे ते आपल्याला सांगायचं आहे. कवयित्री बहिणाबाई चौधरी जळगाव, जालना, हिंगोली, भुसावळ. तर ऑप्शन क्रमांक 1 जळगाव जिल्ह्यामध्ये कवयित्री बहिणाबाई चौधरी हे विद्यापीठ स्थित असलेले आपल्या सर्वांना दिसून येते. कव्हर करूया पुढचा प्रश्न, शेकरू प्राण्यासाठी प्रसिद्ध असलेले अभयारण्य आपल्याला सांगायचं आहे, कोणते आहे शेकरू प्राण्यासाठी प्रसिद्ध? तर चपराळा अभयारण्य, भीमाशंकर अभयारण्य, पेंच अभयारण्य किंवा मेळघाट अभयारण्य. तर ऑप्शन क्रमांक 2 म्हणजेच भीमाशंकर अभयारण्य शेकरू प्राण्यासाठी प्रसिद्ध असलेले दिसते. प्रश्न 8वा की राज्याचा सर्व शासन व्यवहार कामकाज हे कोणत्या व्यक्तीच्या नावाने चालवला जात असतो ते आपल्याला विचारलेलं आहे. राज्याचा, तर मुख्यमंत्री, राज्यपाल, पंतप्रधान किंवा या ठिकाणी वरीलपैकी सर्वांच्या नावाने. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 राज्यपाल यांच्या नावाने राज्याचा सर्व शासन व्यवहार कामकाज हे चालवले जाताना आपल्या सर्वांना दिसते. प्रश्न या ठिकाणी 9व्या क्रमांकाचा, आवर्षणग्रस्त जिल्ह्यामध्ये खालीलपैकी कशाची अत्यंत गरज असते? आवर्षणग्रस्त जिल्ह्यामध्ये आपल्याला विचारलेलं आहे, काय असते आवर्षणग्रस्त पाहूया आपण. तर नदी, पाऊस, हवा किंवा तलाव. सॉरी, तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 योग्य आहे. पावसाची जी गरज आहे आवर्षणग्रस्त जिल्ह्यामध्ये विद्यार्थ्यांनो सर्वात जास्त असते, त्या जिल्ह्यामध्ये पाण्याचे म्हणजे पावसाचे पाणी जे आहे ते कमी पडत असते, त्या कारणास्तव. घेऊया प्रश्न 10व्या क्रमांकाचा की क्लोरीनचा जो शोध आहे खालीलपैकी कोणत्या व्यक्तींनी लावलेला आहे? क्लोरीनचा हा शोध विचारलेला आहे. या ठिकाणी बर्जिलियस, कोसल, कार्ल सिले किंवा वरील नाही. तर ऑप्शन क्रमांक 3 कार्ल सिले यांनी कशाचा शोध लावलेला आहे? तर या ठिकाणी क्लोरीनचा हा दिसतो. प्रश्न 11वा की लोकसभेने मान्य केलेले विधेयक जे आहे राज्यसभेने किती दिवसात मान्य करणे हे विद्यार्थ्यांना गरजेचे असते ते आपल्याला सांगायचं आहे. लोकसभेने कोणतेही विधेयक जर मान्य केले तर कोणत्या, तर राज्यसभेने किती दिवसात मान्य करावे लागते? 15 दिवस, 14 दिवस, 16 किंवा 18. तर ऑप्शन क्रमांक 2 आणि 2 म्हणजे 14 दिवसाच्या आतमध्ये लोकसभेने कोणतेही विधेयक जर मान्य केले आणि राज्यसभेकडे गेले पाठवले तर 14 दिवसामध्ये मान्य करणे गरजेचे असते. तर या ठिकाणी ऑस्कर हा सुप्रसिद्ध पुरस्कार कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? सर्वांना उत्तर येत असेल. ऑस्कर पुरस्कार चित्रकला, साहित्य, संगीत किंवा चित्रपट. तर ऑप्शन क्रमांक 4 चित्रपट या क्षेत्राशी संबंधित असलेला जो आहे तो ऑस्कर पुरस्कार आपल्याला दिसतो. प्रश्न 14वा पाहूया. राज्यघटनेच्या सरनाम्यामध्ये प्रथम जो उल्लेख आहे तो दिलेल्या पर्यायापैकी कशाचा केलेला दिसून येतो?
सरनाम्यामध्ये विचारलेलं आहे. तर समता, बंधुता, न्याय किंवा स्वातंत्र्य. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 म्हणजेच या ठिकाणी न्यायाचा प्रथम उल्लेख सरनाम्यामध्ये झालेला आपल्या सर्वांना विद्यार्थ्यांना दिसून येतो. कव्हर करूया 15वा प्रश्न. लॉर्ड आयर्विन हे कोणत्या गोलमेज परिषदेवेळेस भारताचे व्हाईसराय होते ते आपल्याला विचारलेलं आहे लॉर्ड आयर्विन यांनी. तर पहिल्या गोलमेज परिषदेवेळेस, दुसऱ्या, तिसऱ्या किंवा या ठिकाणी वरीलपैकी नाही, तर वरीलपैकी सर्व. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 1 पहिल्या गोलमेज परिषदेवेळेस जे आहे भारताचे व्हाईसराय कोण होते असा जर प्रश्न आला तर लॉर्ड आयर्विन हे त्याचं उत्तर आहे. प्रश्न 16वा की टोमॅटो हिरवे असताना त्यामध्ये कोणते हरितद्रव्य समाविष्ट असते ते विचारलेलं आहे. हिरवे असताना टोमॅटो, टमाटे, तर लायकोपिन, क्लोरोफिल, कॅरोटीन किंवा या ठिकाणी विद्यार्थ्यांनो वरीलपैकी नाही. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक आपल्यासमोर योग्य किती राहणार आहे चला पाहूया. तर ऑप्शन क्रमांक 2 क्लोरोफिल हे जे हरितद्रव्य आहे टोमॅटो हिरवे असताना त्यामध्ये समाविष्ट असते हे आपल्याला दिसते. प्रश्न 17वा की टोमॅटोला हिरव्या रंगापासून जो लाल रंग आहे तो कोणत्या द्रव्यामुळे प्राप्त होतो ते विचारलेलं आहे. हिरव्या रंगापासून लाल रंग, लायकोपिन, क्लोरोफिल, कॅरोटीन किंवा वरील नाही. ऑप्शन क्रमांक 1 लायकोपिन या द्रव्यामुळे टोमॅटोला जो आहे तो हिरव्या रंगापासून लाल रंग मिळतो. प्रश्न 18वा की ॲसिटिक ॲसिड हे खालीलपैकी कशापासून तयार केले जाते? काय ॲसिटिक ॲसिड? तर sulphuric acid, vinegar, formic acid किंवा वरीलपैकी नाही. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 योग्य आहे. ॲसिटिक ॲसिड जे आहे हे कशापासून तर विनेगरपासून तयार केले जात असते. प्रश्न 19वा, नेहरू रिपोर्टला खालीलपैकी फेटाळून खालीलपैकी कोणी लावलेले होते ते विचारलेले आहे. कशाला? नेहरू रिपोर्टला. तर ऑप्शनमध्ये दिलेले आहे मुस्लिम लीगने, महासभेने, वरील दोन्ही किंवा राष्ट्रीय काँग्रेसने. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 महासभा तसेच मुस्लिम लीग यांनी जे आहे नेहरू रिपोर्टला फेटाळून लावलेले होते हे आपल्याला दिसते. प्रश्न 20वा, खालीलपैकी कोणती जमात ही मेघालय या राज्यामध्ये आहे, राज्यातील आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. या ठिकाणी मेघालय राज्याविषयी प्रश्न आहे, कोणती जमात येते? खासी, कोळी, भिल्ल किंवा वरील सर्व. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 1 खासी ही जी आहे ती मेघालय राज्यातील एक जमात असलेली आपल्या सर्वांना दिसते. घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न या ठिकाणी 21वा असा आहे की गिरणा नदीचे पाणी खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याला पुरवले जाते? नदीचं आपल्याला नाव लक्षात घ्यायचं आहे. गिरणा नदीविषयी प्रश्न विचारलेला आहे. जळगाव, जालना, सातारा किंवा अमरावती. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजेच जळगाव जिल्ह्याला जे आहे कोणत्या, तर या ठिकाणी गिरणा नदीचे पाणी पुरवले जात असताना दिसून येते.
प्रश्न या ठिकाणी आहे 22वा की वरसगाव धरण या धरणाच्या जलाशयाचे नाव सांगायचं आहे. वरसगाव धरणाच्या जलाशयाचे, तर ऑप्शनमध्ये दिलेले आहे तानाजी, येसाजी कंक, या ठिकाणी संभाजी किंवा वीरबाजी. तर ऑप्शन क्रमांक 4 वीरबाजी असे या ठिकाणी वरसगाव धरणाच्या जलाशयाचे हे नाव असलेले आपल्या सर्वांना घ्यायचे आहे लक्षात. प्रश्न 23वा, लोकमान्य टिळकांनी गीता रहस्य हा ग्रंथ काय सांगण्यासाठी लिहिलेला आहे ते विचारलेलं आहे. पहिलं तर या प्रश्नामध्ये उत्तर मिळते आपल्याला की गीता रहस्य हा जो ग्रंथ आहे तो लोकमान्य टिळक यांनी लिहिलेला आहे. तर त्यांनी काय सांगण्यासाठी, तर सामवेद, भक्तिवेद, कर्मयोग किंवा वरील सर्व. तर ऑप्शन क्रमांक 3 कर्मयोग सांगण्यासाठी लोकमान्य टिळक यांनी गीता रहस्य हा ग्रंथ आपल्याला लिहिलेला दिसतो. प्रश्न 24वा, स्वतंत्र भारतामध्ये सरदार वल्लभभाई पटेल यांना कोणते पद देण्यात आलेले होते? भारत स्वतंत्राच्या नंतर कोणते पद मिळालेले होते सरदार वल्लभभाई पटेल यांना? तर ऑप्शनमध्ये आहे अर्थमंत्री, गृहमंत्री, संरक्षण मंत्री किंवा वरील नाही. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 गृहमंत्री हे जे पद आहे सरदार वल्लभभाई पटेल यांना या ठिकाणी मिळालेले होते स्वातंत्र्य प्राप्तीनंतर. करेंगे या मरेंगे हा जो संदेश आहे तो कोणत्या चळवळीत देण्यात आलेला होता ते आपल्याला विचारलेलं आहे. करेंगे या मरेंगे हा संदेश सर्वांनीच ऐकलेला आहे, तर तो कोणत्या चळवळी दरम्यान देण्यात आलेला होता हे तर माहित पाहिजे आपल्याला. सविनय कायदेभंग, भारत छोडो आंदोलन, होम रूल किंवा असहकार चळवळ. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 भारत छोडो या आंदोलनादरम्यान जे आहे करेंगे या मरेंगे हा जो नारा आहे किंवा संदेश आहे तो देण्यात आलेला दिसतो. प्रश्न 26वा की विधेयक मांडणे हा लोकसभेचा अधिकार आहे, सर्वांनाच माहित आहे. तर तो कोणत्या अधिकारामध्ये तो लोकसभेचा अधिकार असा आपल्याला विचारलेलं आहे. विधेयक मांडणे हा अधिकार विशेष अधिकार आहे, साधारण आहे, बहुमत आहे किंवा वरील नाही. तर ऑप्शन क्रमांक 1 विधेयक मांडणे हा लोकसभेचा एक विशेष अधिकार असलेला आपल्या सर्वांना दिसतो. प्रश्न 27वा की विद्यार्थी दिवस कोणाच्या सन्मानार्थ साजरा होतो ते आपल्याला सांगायचं आहे. विद्यार्थी दिवस, तर ऑप्शनमध्ये काय दिलेली आहे? राजर्षी शाहू महाराज, महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर किंवा महात्मा गांधी. तर ऑप्शन क्रमांक 3 डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सन्मानार्थ विद्यार्थी दिवस हा साजरा केला जातो. प्रश्न 28वा की गोपाळ गणेश आगरकर हे केसरी वृत्तपत्राचे संपादक किती वर्षे होते? आता प्रश्नामध्ये प्रश्न असा बनतो की केसरी वृत्तपत्राचे संपादक कोण होते? तर गोपाळ गणेश आगरकर होते. ते किती वर्ष होते आता आपल्याला सांगायचं आहे दुसरं. तर 4 वर्ष, 5 वर्ष, 6 किंवा 7. तर ऑप्शन क्रमांक 4 आणि 4 म्हणजेच 7 वर्ष जे आहे गोपाळ गणेश आगरकर हे केसरी वृत्तपत्राचे संपादक म्हणून कार्यरत राहिलेले होते.
प्रश्न या ठिकाणी 29वा, खालीलपैकी कोणते एक विद्युत संक्रमणाचे माध्यम नाही ते आपल्याला सांगायचं आहे, ज्यामधून विद्युत वाहत नाही ते आपल्याला विचारलेलं आहे की कोणतं आहे ते. या ठिकाणी पाणी, तांबे, हवा, लोखंड. तर नॉर्मलचा प्रश्न आहे. या ठिकाणी हवा हे विद्युत संक्रमणाचे माध्यम नसलेले दाखवण्यात आलेले आहे. तसेच लोखंड, तांबे आणि पाणी हे सर्व विद्युत संक्रमणाचे माध्यम असलेले दिसतात. प्रश्न 30वा की तापमापीमध्ये कोणत्या धातूचा वापर केला जात असतो? तापमापी सर्वांनाच या प्रश्नाचं उत्तर माहीत असेल, नसेल तर कव्हर करूया, काय हरकत नाही. पारा, लोह, तांबे किंवा काच. तर ऑप्शन क्रमांक 1 पाऱ्याचा जो समावेश असतो तो तापमापीमध्ये केलेला आपल्याला जो आहे तो लक्ष घ्यायचा आहे की असतो म्हणून. तर आता या ठिकाणी विद्यार्थ्यांनो आपल्याला एक रिमाइंडर देऊ इच्छितो की 470 पेजेसचे आपल्याला जे PDF आहे 149 मध्ये दिले जात आहे. घेण्यासाठी काय करायचं आहे, 8208 68 56 24 या क्रमांकावर काय करायचं आपल्याला सिंपलसे व्हॉट्सअप करायचं आहे विद्यार्थ्यांनो, कॉल नाही करायचा आहे, व्हॉट्सअप करायचा आहे. तसेच तुम्ही जर चॅनलवर नवीन आला असाल किंवा कोणत्याही कारणास्तव चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब नसेल केली, लगेच करून घ्यायचं आहे. सबस्क्राईब करणे एकदम फ्री असते, कोणत्याच प्रकारचा शुल्क लागत नसतो. सबस्क्राईब जेव्हा करसाल पुढची सुपर क्लास जेव्हा अपलोड होईल त्याची नोटिफिकेशन अपलोड करता तुमच्या स्मार्टफोनवर मोबाईलवर मिळून जाईल, या कारणास्तव करायचं असते. आणि सुपर क्लासला सोडण्यापूर्वी एक लाईक करून तुमच्यातर्फे थोडासा प्रोत्साहन जो आहे आपल्या या चॅनलला जरूर दाखवायचा आहे. चला मग भेटूया पुढच्या एका स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये.